अन्न व नागरी पुरवठा विभाग या अंतर्गत विविध पदांची जी सरळ सेवा एक्झाम झालेली आहे त्याचा निकाल लागलेला आहे. यामध्ये कॅटेगरीनुसार तुमच्या मार्कांनुसार एक नवीन यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे विद्यार्थी पुढील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र आहेत त्या सर्वांची लिस्ट आणि कॅटेगरीनुसार जे कट ऑफ लागलेलं आहे ते सर्व यामध्ये दिलेले आहे. संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम अप्पर डिव्हिजन क्लर्क वरिष्ठ लिपिक या पदासाठी जी परीक्षा झालेली होती त्यामध्ये कॅटेगरीनुसार किती जागा होत्या यासुद्धा देण्यात आलेल्या आहेत यामध्ये. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आपण डायरेक्टली जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे आणि कट ऑफ किती लागलेला आहे ते पाहणार आहोत. आता खाली स्क्रोल केल्यानंतर आपण जर इथं पाहिलं तर त्याचे सर्वच्या सर्व डिटेल्स दिलेले आहेत. जे मार्क्स विद्यार्थ्यांना किती मिळालेले आहेत, तुमचा इथं सिरियल नंबर आहे, रोल नंबर आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आहे, कॅन्डिडेट नेम आहे, त्यानंतर कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही सिलेक्ट झालेला असाल ती कॅटेगरी आणि तुम्हाला किती मार्क ऑब्टेन झालेले आहेत, तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत ते आहे. आणि तुम्हाला जे कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे आणि कोणत्या कॅटेगरीमधून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते सुद्धा इथं दिलेलं आहे. या लिस्टमध्ये तुमचं नाव पाहायचं असेल तर ही लिस्ट डाउनलोड करा. ही लिस्ट तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मिळेल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळेल, तिथे तुम्ही नाव तुमचं सर्च करू शकता. अशा प्रकारे ही लिस्ट संपूर्ण आहे. यानंतर आपण कट ऑफ सुद्धा पाहणार आहोत. आता इथं अप्पर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी जर कट ऑफ आपण पाहिलं, ओपन कॅटेगरीमध्ये जनरलचं जे आहे ते एकशे ऐंशी एवढं लागलेलं आहे. फिमेल यासाठी एकशे चौऱ्याहत्तर, एक्स सर्व्हिसमॅन एकशे अडुसष्ट लागलेलं आहे. पार्ट टाईम ग्रॅज्युएट जे आहे त्यांचे एकशे बहात्तर लागलेलं आहे. आता आपण इथं पाहिलं तर ओपनचं एकशे ऐंशी कट ऑफ आहे. यानंतर एस सी कॅटेगरीचं आपण इथं पाहिलं तर ओपन एस सी जनरल कॅटेगरीचं एकशे अठ्ठ्याहत्तर एवढं आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनचं एकशे चोपन्न. आता इथं पदे कमी असल्यामुळे जे कट ऑफ जास्त लागलेलं आहे आणि काही पदांसाठी काही कॅटेगरीसाठी फॉर्म आलेला नसल्यामुळे त्यांचं कट ऑफ कमी लागलेलं आहे. यानंतर एस टी जनरल कॅटेगरीचं एकशे चौसष्ट आहे आणि पार्ट टाईम ग्रॅज्युएटसाठी मध्ये जागा होती त्यासाठी एकशे शहात्तर लागलेलं आहे. त्यानंतर एन टी बी या कॅटेगरीसाठी फक्त फिमेलचं जे कॅन्डिडेट आहे त्यांचं एकशे सहासष्ट एवढं कट ऑफ लागलेलं आहे.
एन टी सी कॅटेगरीचं एक्स सर्व्हिसमॅनची जी पोस्ट होती त्याचं एकशे अठ्ठावन्न एवढं मेरिट लागलेलं आहे. यानंतर कट ऑफ अजून एक लिस्ट आहे, ती सुद्धा आपण पाहणार आहोत. आता दुसरं आहे सप्लाय इन्स्पेक्टर, पुरवठा अधिकारी. ठीक आहे, पुरवठा निरीक्षक या पदासुद्धा आपण जर इथं कट ऑफ पाहिलं तर ओबीसी जनरलचं जे कट ऑफ आहे एकशे शहात्तर, फिमेल एकशे सत्तर आहे, एक्स सर्व्हिसमॅन सॉरी स्पोर्ट्स आहे एकशे चौसष्ट आणि प्रोजेक्ट अफेक्टेड जे आहे ते एकशे चौसष्ट एवढं कट ऑफ लागलेलं आहे. यानंतर ई डब्ल्यू एससाठी सुद्धा जे पोस्ट होते त्यामध्ये फिमेलचं एकशे चौऱ्याहत्तर लागलेलं आहे आणि एस बी सीचं जे आहे ते पार्ट टाईम ग्रॅज्युएटसाठी जी जागा होती त्याचं एकशे बत्तीस लागलेलं आहे. दिव्यांग उमेदवार जे आहेत त्यांचं एकशे बासष्ट आहे ई डब्ल्यू एसचं. हे जे आहे ते सप्लाय ऑफिसर म्हणजे पुरवठा निरीक्षक आणि अप्पर डिव्हिजन क्लर्क या पदासाचे पदासाठी कट ऑफ लागलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.